गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. बघा, स्पर्धा परीक्षेमधील पुढील एक घटक आपण आता आज अभ्यासणार आहोत. तो घटक म्हणजे आहे आकृत्यांचे प्रश्न. आता हा जो घटक आहे तो कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये आकृत्यावरती प्रश्न विचारतातच. <coughs> मग त्या आकृत्या कोणत्या असू शकतात? तर त्या आकृत्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात की ज्यामध्ये आरशातील प्रतिमा शोधा, पाण्यातील प्रतिमा शोधा, गटात बसणारी शोधा, गटात न बसणारी शोधा किंवा कागदाची घडी उलगडून पहा, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आकृत्यावरती आधारित प्रश्न असतात. तर आजच्या दिवशी आपण काय करणार आहोत, तर आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा यावरती आधारलेले जे प्रश्न असतात ते कसे सोडवायचे. अतिशय सोप्या पद्धतीनं एक ट्रिक आहे, ती ट्रिक जर वापरून या पद्धतीचे प्रश्न आपण सोडविण्याचा प्रयत्न केला तर निश्चित आपले मार्क याच्यातले कुठंही जाणार नाहीत, पण ते आपण अचूकतेने आपण ते सोडविणे गरजेचं आहे. आता आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा हे प्रश्न कसे ओळखायचे? बघा, आरशातील प्रतिमा जर असेल तर आरशातील प्रतिमेच्या साठी एक अशा पद्धतीचा सिम्बॉल असतो की या पद्धतीचा जर सिम्बॉल त्या ठिकाणी दिसत असेल आपल्याला तर ती असती आरशातील प्रतिमा, किंवा अशा पद्धतीचं जर आपल्याला सिम्बॉल त्या ठिकाणी एखाद्या आकृतीच्या खाली दिलेला असेल तर यावरून ओळखायचं ही आपल्याला याचं उत्तर शोधायचं आहे पाण्यातील प्रतिमा. किंवा असंही असू शकतं, हे वेगळ्या बाजूला असू शकतं, कधी कधी आपल्याला आकृतीचं ह्या बाजूला दिलेलं असतं. तर याचा अर्थ काय की आरसा जो आहे, हा आरसा आहे, हा आरसा जो आहे तो या बाजूनं फिक्स केलेला आहे, हा जो आरसा आहे तो या बाजूनं फिक्स केलेला आहे. म्हणजे आकृती आपल्याला इथं असेल आणि आरशातील प्रतिमा आपल्याला इकडेच शोधायची, म्हणजे इकडली कशी असेल. असं जर असेल तर आकृती इथे असेल, याची प्रतिमा आपल्याला इथली कशी असेल ती शोधायची. पाण्याच्या बाबतीत सुद्धा आकृती वरती असेल, त्याच्या खाली असा सिम्बॉल दिलेला असेल तर पाण्यातील प्रतिमा शोधायची. किंवा आरसा सुद्धा या ठिकाणी कधी कधी समजला जातो, आरशातील प्रतिमा शोधा किंवा पाण्यातील प्रतिमा किंवा त्याला प्रतिबिंब असं सुद्धा म्हणतो. आता हे सोडविण्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत की बघा, त्याच्यामध्ये जर आपल्याला पहिलं जर आपण विचार केला की अशा पद्धतीच्या आकृतीच्या बाजूला जर सिम्बॉल दिसत असेल तर आरशातील प्रतिमा कशी शोधायची. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की समजा एखादी आकृती, समजा या ठिकाणी ही आकृती, की ही आकृती आपल्याला या आरशामध्ये कशी दिसेल, तर ही प्रश्न सोडवण्याची एक सोपी पद्धत म्हणजे काय की आरशातील प्रतिमा ज्यावेळेस आपण विचार करत असतो त्यावेळेस आरशाच्या प्रतिमेमध्ये ही जी वरची बाजू आहे, वरची बाजू आणि ही जी खालची बाजू आहे वरची बाजू आणि खालची बाजू आकृतीमध्ये सेम असते, उत्तर आकृतीमध्ये सेम असते. म्हणजे वरची बाजू वरच्याच बाजूला असणार, खालची बाजू खालच्याच बाजूला असणार. फक्त बदल कुठं जाणवतो आपल्याला, जी बाजू आता इथे या ठिकाणी ही उजवी बाजू आहे आणि ही आहे डावी बाजू. याच्यामध्ये काय चेंज होतो, ही डावी बाजू पलटून या ठिकाणी उजवीकडे येते आणि ही उजवी बाजू जी आहे त्या आरशामध्ये पलटून डावीकडे येते. आता फॉर एक्झाम्पल बघा, या मी व्यक्तीच्या हातामध्ये इथं काहीतरी दिलेलं आहे, मग याची आपल्याला आरशातील प्रतिमा शोधायची. आरशातील प्रतिमा शोधत असताना जर आपण पाहिलं की वरची बाजू जशाला तशी सेम आहे, खालची बाजू जशाला तशी सेम आहे, पण आरशामधल्या प्रतिमेमध्ये काय होतं, उजवी बाजू डावीकडे जाते आणि डावी बाजू उजवीकडे जाते. आकृती सेम, उजवी बाजू डावीकडे गेली आणि डावी बाजू उजवीकडे आली. म्हणजे आपण जर पाहिलं तर आरशातील प्रतिमेमध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने दिसेल. अतिशय सोपी पद्धत आहे. याच पद्धतीने जर आपण पाहिलं, हीच जर फिगर आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब शोधा म्हणून, आता हीच समजा हे पाण्यातील प्रतिबिंब शोधायचे. आता पाण्यातील प्रतिबिंब शोधत असताना काय करावं लागेल आपल्याला, की पाण्यातील प्रतिबिंब शोधत असताना बाजू बदलत नसते, बाजू बदलत नाही. या ठिकाणी काय बदलतं, या ठिकाणी दिशा बदलते. ही जी वरची दिशा आहे ती वरची बाजू जी आहे आपण वरची बाजू म्हणू, वरची बाजू आणि ही खालची बाजू. पाण्यातील प्रतिबिंबामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ही जी वरची बाजू आहे ती खालच्या बाजूला येते, म्हणजे वरची बाजू पहिल्यांदा इथे येईल आणि खालची जी बाजू आहे ती वरती जाईल. मग आपण याचा जर विचार केला तर बघा, ही सुद्धा खालची बाजू आहे म्हणजे वरच्या बाजूला जाईल, ही अशी, ही अशी, त्याच्यानंतर ही अशी, ही अशी आणि त्याचं हे तोंड आणि हे जे आहे ते या ठिकाणी. समजेल कशा पद्धतीने, वरची बाजू खालच्या बाजूला, खालची बाजू वरच्या बाजूला. म्हणजे आता ही जी वरती बाजू आहे, सॉरी काय झालं, हां बरोबर आहे, वरची बाजू खालच्या बाजूला जाईल, खालची बाजू वरच्या बाजूला जाईल, बरोबर आहे. आकृतीमध्ये थोडासा तुम्हाला गोंधळ होऊन जाईल, त्याच्यामुळे ॲरो मोठे काढले. ही कोणती बाजू आहे, वरची, वरची बाजू खालच्या बाजूला, खालची बाजू वरच्या बाजूला. साईड जशाला तसे सेम राहतील, फक्त वरची बाजू खाली, खालची बाजू वर. अशा पद्धतीने पाण्यातील प्रतिबिंब आपण शोधण्याचा प्रयत्न करायचा. ही एक पद्धत आहे. आणि आणखी एक दुसरी पद्धत तुम्हाला मी समजून सांगतो. आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये काही खाली उत्तर सोडविण्यासाठी रिकामी जागा दिलेली असते. तर आकृती किंवा एखादं डिजिट दिलेलं असेल, समजा प्रश्नामध्ये तुम्हाला सांगितलं 1 4 5, हे आपल्याला आरशातील प्रतिबिंबमध्ये कसे दिसते, तर आपण काय करायचं, उत्तर लिखाण म्हणजे प्रश्नपत्रिकेवरती कच्चं काम करायला जी जागा दिलेली असते त्यावरती ती फिगर लिहायची. फिगर लिहिल्यानंतरनं आरशातील प्रतिबिंब म्हणजे डावी बाजू उजव्या बाजूला ते असं पलटून टाकायचं. पलटून टाकल्यानंतरनं आपण जे गिरविलेलं आहे ते जशाला तसं गिरविण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे ही सापडली आपल्याला आरशातील प्रतिमा. हे कधी आहे, ज्यावेळेस प्रश्नामध्ये एखादं डिजिट विचारलेलं असेल किंवा एखादी सोपी आकृती विचारलेली असेल, किचकट आकृती विचारलेली असेल, तर या ठिकाणी ही पद्धत आपल्याला वापरणं थोडंसं अवघड जाईल. त्यामुळे डिजिट असेल, संख्या दिलेली असेल किंवा छोटी आकृती असेल त्यावेळेस आपण ही वापरू शकतो. पाण्यातील प्रतिबिंबासाठी सुद्धा आपण हे फक्त कागद जो आहे आपण एखादा फिगर दिलेला आहे किंवा 8 9 8 हे आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल, तर पाण्यातील प्रतिबिंबासाठी आपल्याला कागद फोल्ड करायचा नाही, कागद असा उलटा करायचा आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला दिसेल ही 8 असं काढलेलं आहे, हे 9 असं निघालेलं आहे आणि हे 8 असं निघालेलं आहे. मग हे झालं आपलं पाण्यातील प्रतिबिंब. हे कधी आहे, ज्यावेळेस प्रश्न आकृती अतिशय लहान आहे किंवा प्रश्न आकृतीमध्ये तुम्हाला संख्या दिलेल्या असतील त्यावेळेस ही ट्रिक वापरणं खूप सोपं जाईल. आता आपल्या पुस्तकामध्ये असलेले जे प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्सचा आपण विचार करू. या ठिकाणी फिगर्समध्ये बघा की या ठिकाणी तुम्हाला एक आकृती दिलेली आणि या ठिकाणी मिरर दाखवलेला आहे, म्हणजे आरशातील प्रतिबिंब आपल्याला शोधायचं आहे. मग या ठिकाणी सगळ्यात पद्धती काय, ही बाजू इकडे येणार आणि ही बाजू इकडे जाणार आहे, म्हणजे बाजू चेंज होणार आहे. वरचं खाली खालचं वरती होणार आहे का, नाही होणार. मग ही बाजू इकडे कुठं आलेली आहे पहा, इथे एक दिसायला लागलेली, ही बाजू नाही, ही बाजू इथं, ही बाजू इथं, हे सर्कल इथं, हे सर्कल इथं. म्हणजे ह्याला जर आपण फोल्ड केलं तर आपण या पद्धतीची आकृती भेटू शकते. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हा आपला बरोबर आहे. हे सुद्धा तसंच आहे, त्याच पद्धतीने सोडवा. वरची बाजू वरीच राहील, खालची बाजू खालीच राहील, फक्त इकडली बाजू 1 नंबरला येईल, इकडली बाजू दुसऱ्या साईडला जाईल.
पर्याय क्रमांक 3 आपलं याचं उत्तर येऊ शकतं. कारण या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी मधली रेष नाही आहे, या ठिकाणी मधली रेष आहे, या ठिकाणी मधली रेष आहे, फक्त बाजू बदललेली, त्याच्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर येऊ शकतं. त्याच्यामुळे आरशातील प्रतिबिंब शोधत असताना आपण काय करायचं, फक्त उजवी बाजू डाव्या बाजूला जाईल, डावी बाजू उजव्या बाजूला जाईल. पाण्यातील प्रतिबिंबामध्ये वरची बाजू खालच्या बाजूला येईल, खालची बाजू वरच्या बाजूला जाईल. अशा पद्धतीने आरशातील प्रतिबिंब पाण्यातील प्रतिबिंब सोडविण्याचा प्रयत्न करा. अवघड वाटत असेल परत विचारा, परत समजून सांगतो.